मग सांगितल्यावर त्या नरसिंह मेहता नाही, तुम्हाला जे आवडते तेच मला द्या. म्हणून अशा प्रकारच्या नरसिंह मेहत्याचा हात धरला आणि तुमच्या दर्शनाला घेऊन आलो.
ऐसे ऐकोन कमळापती नरसी मेत्यासी धरले हाती.
हा हा
आभय देऊनी कृपा मूर्ती आलिंगन प्रीती दिधली.
कारण असा परिचय त्या क्रमाया शंकरांना दिलेला आहे आणि दिल्याबरोबर कृपा आणि भगवंतानं आपल्या हाताशी हातानं धरलेले त्याच्या आपल्या हाताला अशा प्रकारचं हा आलिंगन जे आहे ते दिलेलं आहे म्हणतात.
पुढे बोले चक्रपाणी तुहा रास मंडळ देखिले नयनी.
हा
ज्याचे परबंध रचोनी सांगे सर्वनी सकळ त्याला.
कारण म्हणजे पुन्हा त्या भगवंतानं नरसिंह मेहत्याला अशा प्रकारचं जवळ बोलावलेले, बाबा नरसिंह मेहता हे रास मंडळ जे ते तुझ्या स्वतः अशा प्रकारचं नजरेनं पाहिलेले अनुभवलेले आणि म्हणून ते जे पाहिलेलं आहे आणि ते पाहिलेले अनुभवलेले आहे आणि तेच अशा प्रकारचं याचं वर्णन हे का नाही, हे जगामध्ये जे काही साधू संत भक्त आहेत यांना अशा प्रकारचा याचा प्रचार प्रसार करा करा म्हणून सांगितला.
माझी गुण चरित्र लीला नित्य दिसेल तुझी डोळा ऐसावर घन सावळा देखा झाला तयासी.
ए सावळा काय सांगावं पाहिजे अशा प्रकारचं त्यावेळेस तू लिहायला बसशील, ज्या वेळेस कथा सांगण्याकरता बसशील हे का नाही, त्यावेळेस अशा प्रकारचं काय होईल, माझी जे काही म्हणजे गुण लीला हे का नाही, माझं जे काही अशा प्रकारचा जे काही राजकिर्डीचा खेळ जे आहे, माझ्या लीला जे आहे, मी जे काही जीवन चरित्र माझं जे झालेलं आहे हे सर्व तुझ्या डोळ्यासमोर अशा प्रकारचं दिसत आणि ते दिसल्यामुळं तुला ती लीला सांगण्याकरता लीला दाखविण्याकरता कोणताही अडथळा येणार नाही असं म्हणलेले. तर त्या नरसिंह त्याच्या डोक्यावर हात ठेवला.
शिवासी म्हणे श्री कृष्ण आता जावे यासी घेऊन ऐसे कोणी उमा रमणा केले नमना सत्वरा.
हा मग म्हणले आमच्या कृष्ण भगवंतांना आता निरोप द्यायला सुरुवात केलेली, कारण आलेलं हे ते जातच असतंय ठीक आहे आणि जावंच लागतंय. म्हणून अशा प्रकारचे आता जात असताना कृष्ण भगवंतांनी त्यांना सांगितलं की बाबा हे शंकरा, आता या नरसिंहाच्या नदी आहे तुम्ही घेऊन जा, ठीक आहे ना, घेऊन जा म्हणल्याबरोबर शंकरानं कृष्णाला नमस्कार केला.
इच्छा मात्रे करून त्यासी आणोनी बैसिले रावणासी. अभय देवनी निज भक्तासी कैलासवासी पै गेला.
मग म्हणते अशा प्रकारच्या शंकरानं त्या नरसिंह मेहताला आणलेलं आहे आणि आणल्यावर जे ते आपल्या राऊत जे आपल्या घरी आहे ते बसवलेलं आहे, हे का नाही, त्यांना अभय दिलेला आहे, आशीर्वाद दिलेला आहे आणि शंकर निघून गेले.
शिवालयासी बैसोनी दान नरसी मेहता करी कीर्तना.
रात्रंदिवस नाम स्मरण करीत सप्रेमावणी.
कारण त्या नरसिंह मेहता जे ते शिवमंदिरामध्ये बसायचा रात्रंदिवस ते आहे का नाही त्या भगवंताच्या गुणगानाशिवाय दुसरं काहीच अशा प्रकारचं करायचं नाही, हे का नाही. अखंड खंडे नाचवळ आणि रामकृष्ण नारायण अशी त्या नरसिंह मेहतेची अवस्था आहे म्हणतात.
श्रीकृष्ण लीला कथामृत गाऊनी प्रेमी नृत्य करिता निर्लज्ज होऊन या निश्चिता गुणवर्णिता श्रीहरीचे.
हा काय सांगा म्हणजे भगवंताचं जर वर्णन करायचं असेल तर निर्लज्ज होऊ नये, हे का नाही. तो कारण हे जे काही कथा आहे हे का नाही, ह्या सर्व काही जे म्हणजे अशा प्रकारचं निर्लज्ज होऊन अशा प्रकारचा गायचा नाचायचा, हे का नाही. सदा नाम घोष करू हरिकथा देणे सदा चित्ता समाधान, सर्व सुख द्यालो सर्व अलंकार आनंदे निर्भर डुलत असो, अशी अवस्था होती म्हणतात.
रास मंडळी खेळला श्रीपती ते नरसिंहे त्याने गेले ग्रंथी त्या देशी अद्याप लोकगाती भाषा गुजराती असे की.
हा कारण गुजराती भाषेमध्ये त्या नरसिंह मेहत्याने जे काही लिखाण केलेलं आहे ते रासक्रीडेचं आज एवढं अशा प्रकारचं उत्कृष्ट जे काही म्हणजे लिखाण जे आहे ते कोणच केले नाही. आद्या लोक जे ते पाहतात त्या गुजराती भाषेमध्ये त्याचा अभ्यास करतात.
आसो मागील निरूपणा नरसिंह मेहता मंदिराहुना वनात गेला की रुसून बंधुजान पाती.
मग म्हणजे असो अशा प्रकारचा नरसिंह मेहता असं त्यांनी जे आहे ते कृष्ण लीला जे ते लिहिले आहे ते सांगितलं. एके दिवशी अशाच प्रकारचं आहे का नाही, संत जरी असतात तर कधी कधी रुसतात, ठीक आहे नाही. म्हणून आमचे नरसिंह मेहता जे आहे या प्रपंचाने जे ते कटाळलेले लोकसंगतीमध्ये अशा प्रकारचे कटाळलेले आहेत आणि म्हणून म्हणजे अशा प्रकारचे त्याग करून वनामध्ये गेलेले आहेत.
तवरण्यात चरती गोधान त्या सभे येती गोपजन ते नरसिंहेच्याचे कीर्तन करती श्रवण आवडी.
मग म्हणजे आता ह्या ठिकाणी काय गावातून गेलेले त्या मंदिरातून गेलेले आहेत, जंगलामध्ये वनामध्ये गेले तर वनामध्ये जे येणारे त्यावेळेस जे काही गाई वळणारे आहेत त्यांना गोप असं म्हणतात. आणि ते गोप जे आहेत ते त्यांच्या म्हणजे त्यांना भोवताल बसवायचे. आणि आमचे नरसिंह मेहता जे आहेत कथा करू लागलेले आहेत.
गृहासे येऊन या त्वरिता बंधूसी सांगती वृत्तांता
हो
मराठी नरसिंहेता शिवलयाता गुणवर्णित हरीचे.
मग म्हणजे आता त्या गोपाली जे आहेत.
त्यांनी आपल्या बाबचे घरचे जे काही भाऊबंद आहेत यांना सांगितले, बाबा तुमचा भाऊ जे आहे ते माळामध्ये, जंगलामध्ये, वनामध्ये असतो आणि त्या ठिकाणी हरीच्या गुणाची लीला, त्यांची कथा, त्यांचं म्हणजे वर्णन ते आम्हाला अशा प्रकारचं वर्णन सांगतो.
ऐसी माता कोणी कानी संतोष झाला त्याचे मनी, नरसिंहे त्यासी समजावनी निज सदनी आनिला.
मग म्हणजे असं त्या गुराख्यांना गाई वळणाऱ्याने सांगितलं, त्या भावाला आनंद झालेला आहे आणि भाऊ जे आहे ते पुन्हा नरसिंह मेहताकडे गेलेले आहेत आणि त्यांची समजूत जे आहे ते काय केली आहे आणि त्यांनी पुन्हा आपल्या घरी आणलेलं आहे.
कोणी गावीचे भाविक जन आध्यात्मक शास्त्री होते निपुणा, म्हणती यावरे तुष्टला नारायण दिसते चिन्ह पालटले.
कारण म्हणजे त्या गावची मंडळी जी आहे ही अतिशय अशा प्रकारची भाविक असणारी, आध्यात्मिक असणारी आणि त्याच्या मुखामधून जे काही कृष्ण कथा, कृष्ण म्हणजे अशा प्रकारच्या लीला ऐकल्याबरोबर त्या पंडित जे काही ज्ञानी लोक जे आहेत ते म्हणायचे की आहे का नाही, याच्यावर मात्र भगवंताची कृपा आहे. कारण तुका म्हणे कृपा करील नारायण तरीचे वर्म पडे ठाया, येरी कोणाला कळत नाही असं लोक वर्णन करू लागले.
गंगेशी आहोळ मिळता जाणतयासी आले पवित्रपणा, देवी कृपा करिता जग जीवाना सात्विक लक्षण आले.
हा अहो जसं समजा गंगा आहे, गंगेला एखादा ओढा जाऊन मिसळला की त्या वड्याचं म्हणजे काय आले पवित्र पण नाही का नाही, ते आता वडा राहिला का, तो गंगा झाला. आणि त्याचप्रमाणे जगजीवन असणारा भगवान त्यांनी या नरसिंह मेहत्यावर कृपा केली म्हणतात.
गावीचा एक होता ब्राह्मण परमभाविक वैष्णव जन, त्याने करून या कन्यादान केले लग्न त्याचे.
मग म्हणजे गावातला एक वैष्णव सात्विक सज्जन असे असणारा ब्राह्मण त्याने जे ते आपली मुलगी जे ते नरसिंह मेहता दिलेली आहे आणि लग्न सोहळा जे ते आटपला.
लोहाची परिस लागता जाण त्याचे तात्काळेचे होय स्वर्ण, तेही कृपा करिता नारायण मग काय तयासी.
हा अहो जसं लोखंड आहे, लोखंडाला परीस लागला आहे का नाही, परीस लागल्यावर म्हणले पुन्हा त्याचं लोखंड होतंय का, आहे का नाही. आणि त्याचप्रमाणे या म्हणजे नरसिंह मेहताने जे ते भगवंताची कृपा झालेली आहे.
न करी कुणाची उपार्जन राव रंक सारखे दान, दीन आणि श्रीमंत जन देखी समान दृष्टीशी.
हा कारण म्हणजे त्यांची भावना जे ते समसमान झालेली आहे, ठीक आहे नाही. जे काही रंग असो, राजा असो, भिकारी असो, दुर्जन असो, ठीक आहे नाही, या सर्वांना जे आहे ते एकाच दृष्टीनं पाहत होते.
ग्रस्ताश्रम केल्यावर दिवसन दिवस झाला थोरा, एक कन्या एक पुत्र संतान तया झाले असे.
मग म्हणजे आता काही दिवस निघून गेलेले आहेत, ठीक आहे नाही. निघून गेल्याच्या नंतर एक मुलगा आणि एक मुलगी देते असे प्रकारची झालेली आहे.
पुढे रसाळ निरूपण श्रुती व्हावे सावधान.
बर.
नरसी मेहत्याचे पुत्राचे लग्न अंगे श्रीकृष्ण करिला.
मग म्हणजे आता श्रोत्यांनी सावधान व्हावं. पुढं अतिशय रसाळ गोड अशा प्रकारची, अमृताहून गोड अशा प्रकारची कथा आहे ही. म्हणजे पुढच्या अध्यायामध्ये नरसिंह मेहता जे आहे यांच्या मुलाचं लग्न आहे हे का नाही, भगवान कसे आणतात, काय होतं हे आपल्याला ऐकायला मिळत.
आओ भक्त चरित्र कथा बोलिका की हे सुगंध पुष्पाची वाटिका, द्वारकावासी श्रीकृष्ण सखा.